नमस्कार. सध्याच्या मक्याच्या बाजारभावाने खरोखरच मका उत्पादक शेतकऱ्यांना प्रचंड अडचणीत आणले आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतची नवीनतम माहितीनुसार भारतातील मक्याचा सरासरी बाजारभाव, मंडी दर सुमारे अठराशे बावीस रुपये प्रति क्विंटल आहे, तर काही ठिकाणी तो चौदाशे ते सोळाशे पन्नास रुपयांपर्यंत खाली आला आहे, ज्यामुळे हमीभाव एम एस पी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी चोवीसशे रुपये प्रति क्विंटल असतानाही बाजारभाव हा हमीभावापेक्षा तीस ते चाळीस टक्के कमी, म्हणजे सहाशे ते आठशे रुपयांनी खाली आहे. ही परिस्थिती गेल्या चार वर्षांतील सर्वात निचांकी आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे, कारण त्यांना लागत खर्च वसूल होण्यासही अडचण येत आहे आणि कर्जबाजारीपणा वाढत आहे. दुसरीकडे मक्याची मागणी विशेषतः पोल्ट्री फीड, स्टार्च आणि इथेनॉल उद्योगाकडून चांगली आहे आणि गेल्या तीन वर्षांत चांगले दर मिळाल्याने यंदा उत्पादनही लक्षणीय वाढले आहे. देशातील एकूण उत्पादन चारशे बावीस पूर्णांक एक्क्याऐंशी लाख टन झाले आहे, जे गेल्या वर्षीच्या तीनशे शहात्तर पूर्णांक पासष्ट लाख टनांपेक्षा जास्त आहे, ज्यामुळे पुरवठा जास्त होऊन भाव आणखी दाबले गेले आहेत. प्रमुख उत्पादक राज्यांमध्ये मध्य प्रदेश म्हणजे सदुसष्ट लाख टन, कर्नाटक एकसष्ट पूर्णांक त्रेसष्ट लाख टन आणि महाराष्ट्र अठ्ठेचाळीस पूर्णांक शहात्तर लाख टन यांचा समावेश आहे. तिथे शेतकऱ्यांनी हायब्रिड वाणे आणि सुधारित शेती पद्धतींमुळे हे उत्पादन वाढवले आहे, पण त्याचा फायदा बाजारभावामुळे मिळत नाही. शेतकरी हमीभावाला मका विकायला तयार आहेत, पण केंद्र आणि राज्य सरकारांची खरेदी यंत्रणा अद्याप पूर्णपणे कार्यान्वित झालेली नाही, ज्यामुळे त्यांना खुल्या बाजारात कमी दरात विक्री करावी लागत आहे आणि नुकसान सहन करावे लागत आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत केवळ नोंदणी सुरू आहे. प्रत्यक्ष खरेदीची तारीख आणि प्रमाण याबाबत स्पष्टता नाही, ज्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत आणि काही ठिकाणी विक्रीसाठी थांबत आहेत. कर्नाटक सरकारने दहा लाख टन मक्याची खरेदी करण्याची घोषणा केली आहे आणि केंद्राला आयात थांबवण्याची विनंती केली आहे, कारण देशातील उत्पादन पुरेसे आहे. तरीही केंद्राने सत्तर लाख टन आयात करण्याची परवानगी दिली आहे, ज्यामुळे स्थानिक उत्पादकांना आणखी नुकसान होत आहे आणि बाजारभाव आणखी खाली येत आहेत. केंद्र सरकार राज्यांना इथेनॉल डिस्टिलरींना हमीभावाला मका घ्यायला लावण्याचा सल्ला देत आहे, पण डिस्टिलरी बाजारभावालाच खरेदी करतील. मग हमीभाव आणि बाजारभावातील तफावत कोण भरून देणार, हा मोठा प्रश्न आहे, कारण उद्योगांना जास्त दर देण्याची तयारी नाही आणि शेतकऱ्यांना पुन्हा बाजारभावावर अवलंबून राहावे लागेल. यामुळे मका उत्पादकांची पुढील अडचण वाढत आहे, जसे की साठवणुकीचा खर्च, कर्जाचे व्याज आणि कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्याची अडचण, ज्यामुळे काही शेतकरी इतर पिकांकडे वळण्याचा विचार करत आहेत. या पार्श्वभूमीवर अभ्यासक आणि शेतकरी संघटना मक्यासाठी भावांतर भरणा योजना राबवावी अशी जोरदार मागणी करत आहेत, कारण ही योजना शेतकऱ्यांना बाजारातील चढ उतारांपासून संरक्षण देईल आणि सरकारला कमी खर्चात मदत करेल. मध्य प्रदेशने दोन हजार सतरामध्ये सोयाबीनसाठी आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा सोयाबीनसाठी ही योजना यशस्वीपणे राबवली आहे, ज्यामुळे लाखो शेतकऱ्यांना फायदा झाला आहे.
दोन हजार पंचवीसमध्ये सोयाबीनसाठीची भावांतर योजना नोंदणीसाठी तीन ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबरपर्यंत खुली होती आणि खरेदी चोवीस ऑक्टोबर ते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सुरू आहे, ज्यात शेतकऱ्यांनी समग्र I D, Aadhaar card, bank passbook आणि शेताचे कागदपत्रे सादर करून नोंदणी करता येते. सोयाबीनचा एम एस पी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल असताना नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात मॉडेल प्राईस सुमारे चार हजार रुपये होती आणि तेराशे रुपयांचा भाव फरक जाहीर करण्यात आला, जो नोंदणीकृत शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात जमा होतो आणि मालाची गुणवत्ता तपासली जात नाही, ज्यामुळे सर्व शेतकऱ्यांना समान फायदा होतो. त्या मॉडेलनुसार जर मक्यासाठी भावांतर योजना राबवली तर खालील मोठे फायदे होतील. पहिला, प्रत्येक नोंदणीकृत शेतकऱ्याला हमीभाव म्हणजे चोवीसशे रुपये आणि मॉडेल बाजारभाव यातील तफावत थेट मिळेल. मालाची गुणवत्ता बघितली जाणार नाही. सध्याच्या हमीभाव खरेदीत फक्त एफ ए क्यू दर्जाचाच मका घेतला जातो. उरलेला कमी गुणवत्तेचा मका शेतकऱ्यांना चौदाशे ते सोळाशे रुपयांत विकावा लागतो, ज्यामुळे त्यांचे नुकसान होते. दुसरा, गरीब आणि अल्पभूधारक शेतकरी ज्यांचा मका बहुतांशी कमी गुणवत्तेचा असतो, त्यांनाही पूर्ण हमीभाव मिळेल. म्हणजेच खऱ्या अर्थाने समावेशक योजना होईल. उदाहरणार्थ, सोयाबीनमध्ये चांगल्या गुणवत्तेला बेचाळीस ते त्रेचाळीस रुपये किलो मिळाले तर कमी गुणवत्तेला पस्तीसशे ते अडतीसशे रुपयांत विकले गेले. भावांतराने कमी गुणवत्तेच्या शेतकऱ्यांना अठ्ठेचाळीसशे रुपयांपर्यंत फायदा झाला, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न दुप्पट झाले. तिसरा, सरकारला मका खरेदी करावा, साठवणूक करावी, हाताळणी करावी आणि नंतर तोट्यात विकावा असा प्रचंड खर्च टाळता येईल. मध्य प्रदेशच्या सोयाबीन भावांतर योजनेत सरकारचा खर्च हमीभाव खरेदीच्या तुलनेत चाळीस ते पन्नास टक्के कमी झाला आहे, ज्यामुळे करदात्यांचा पैसा वाचतो आणि योजना अधिक कार्यक्षम होते. चौथा, उद्योगांना म्हणजेच इथेनॉल किंवा पोल्ट्री यांना बाजारभावालाच मका मिळेल, त्यामुळे पुरवठा खंडित होणार नाही आणि त्यांचा खर्च वाढणार नाही, ज्यामुळे अर्थव्यवस्थेचा संतुलन राखले जाईल. महाराष्ट्रात सोयाबीनसाठी हमीभाव खरेदी सुरू आहे, पण मक्यासाठी अद्याप नाही, ज्यामुळे मका उत्पादक निराश आहेत. मागील तीन चार वर्षांमध्ये मक्याची खरेदी कमी झाली होती, पण यंदा उत्पादन वाढ आणि भाव कमी असल्याने शेतकरी हमीभावाची वाट पाहत आहेत. मात्र सरकारची खरेदी यंत्रणा सक्षम नसल्याने कमी प्रमाणात खरेदी होईल, जसे की कर्नाटकमधील दहा लाख टन घोषणेच्या तुलनेत प्रत्यक्ष खरेदी कमी होण्याची शक्यता आहे. अभ्यासकांच्या मते भावांतर योजना राबवली तर सरकारला जास्त खर्च न करता शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, कारण ही योजना डीबीटीद्वारे थेट लाभ देते आणि मध्यस्थांचा दरहस्तक्षेप टाळते. दोन हजार सतरामध्ये मध्य प्रदेशने मक्यासाठीही ही योजना पायलट म्हणून राबवली होती, ज्यात हजारो शेतकऱ्यांना फायदा झाला आणि आता सोयाबीनच्या यशानंतर मक्यासाठीही मागणी वाढली आहे, विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये, जिथे शेतकरी संघटनांनी आंदोलने सुरू केली आहेत. म्हणून होय, मी अभ्यासकांच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे. भावांतर योजनेतून मक्याच्या बाजारभावातील संकट मिटेल, कारण ही योजना शेतकऱ्यांना गुणवत्ता आणि बाजारातील अडथळ्यांपासून मुक्त करेल आणि सरकारचा आर्थिक बोजा कमी करेल, ज्यामुळे दीर्घकाळासाठी शेतीक्षेत्र मजबूत होईल. महाराष्ट्र आणि इतर राज्यांनी लवकरात लवकर ही योजना जाहीर करावी, जेणेकरून मका उत्पादकांना खरा दिलासा मिळेल आणि ते पुढील हंगामासाठी प्रोत्साहित होतील. धन्यवाद.